अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. खूप पैसे कमवतात तुम्ही, खूप कष्ट करतात, दिवसरात्र कष्ट करतात. घरातले म्हणजे आपण आई वडील किंवा नवरा बायको आहेत ते भरपूर कष्ट करून सुद्धा एक रुपयासुद्धा टिकत नाही, काहीच सेविंग्ज होत नाही, नेहमी आर्थिक काहीतरी चणचण घरामध्ये चालूच असते. असं जर होत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, काही ना काही यातून तुम्हाला मार्ग सापडू शकतो. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल, आर्थिक बाबतीत सारख्या काहीतरी समस्या चालू असतील, सारख्या अडचणी, पैसा टिकत नाही, पैसा वायफळ गोष्टींमध्ये खर्च होतो, यानंतर बघा काहीतरी कुठेतरी पैसे अडकले जातात, आपले हक्काचे पैसे अडकलेले असतात, ते येत नाही, तर असं जर होत असेल तर तुमच्या घराला दोन प्रकारच्या बाधा झालेल्या असू शकतात. तर त्या कुठल्या आहेत आणि त्यावर आपण काय करू शकतो ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, जेव्हा आपण खूप कष्ट करतो, कष्ट आपल्याला करायचेच आहे, फक्त कष्ट आपण सेवा करू देवाची आणि कष्ट बिलकुल करणार नाही, दिवसरात्र आराम करायचा आणि फक्त देवाची सेवा करायची आणि सगळं आपल्याला हातात मिळेल, अगदी सुखसंपन्न अगदी भरभरून मिळेल, असं कधीही होणार नाहीये. पण कधी कधी आपण बघितलं असेल किंवा आपल्या बाबतीत झालेलं असेल, आपण खूप कष्ट करतो, दिवसरात्र कष्ट करतो आणि आपल्याला असं काहीतरी लबाडपणा वगैरे, कोणाला फसवणूक हे आवडत नाही, आपण अगदी सरळ मार्गी चालत असतो, पण तरी पण आपल्या जीवनात आहे ना काहीतरी चांगलं घडत नसतं, सारखे काही ना काही वाईट गोष्टी घडत असतात, पैसा टिकत नाही, आर्थिक चणचणी, आजारपण हे चालूच असतं. तर म्हणून आपल्या नशिबासोबत कष्टाची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचा विचार केला पाहिजे. काही गोष्टींना आपण का होत असतील याचा नक्की आपण विचार केला पाहिजे, नाहीतर होतंय होतंय जाऊ द्या, कधीतरी बदले बदलतील दिवस, कधीतरी होईल, असं करू नका, दुर्लक्ष करू नका. वारंवार या गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतील ना तर एकदा थोडा विचार करा. बघा, जेव्हा तुम्ही कष्ट करून पण तुमचं नशीब तुमची साथ देत नाही तर याला दोन प्रकारच्या गोष्टी कारणीभूत असू शकतात. तर सगळ्यात पहिले म्हणजे पितृदोष आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची नजरबाधा, करणीबाधा या गोष्टी. मानणं न मानणं तुमच्यावर आहे, पण बऱ्याचशा लोकांना अनुभवसुद्धा आलेले असतील. तुमचे अनुभव नक्की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, कारण जेव्हा चार लोक तुमचे अनुभव ऐकतात तर तेव्हा त्यांना त्या गोष्टींवर जास्त विश्वास बसतो. आणि माझे सुद्धा स्वतःचे अनुभव मी नेहमी तुम्हाला व्हिडिओमध्ये काही आठवलं का सांगत असते. आजकाल बघा जळावृत्ती खूप आहे, म्हणजे कोणी कोणाला पुढे गेलेलं सहन होत नाही. बापरे, तिच्याकडे आज दोन घर आहे, चार गाड्या आहे, माझ्याकडे का नाही? आपल्याला त्यांचं वरवर जे श्रीमंती आहे ती दिसते, पण खरंच त्यांनी त्यामागे किती कष्ट केलेले, काय आहे त्यामागे नक्की, हे आपण कधी विचार करत नाही. दुसऱ्याची श्रीमंती आपल्याला दिसते पण आपण कष्ट कधीच बघत नाही. एखादा माणूस खूप काहीतरी कष्ट करतोय तर त्यावेळेस आपण विचार करतो की, की बापरे, हा दिवस रात्र काम करत असतो, दिवस रात्र कम्प्युटरसमोर बसलेला असतो किंवा काही कष्टाचं दुसरं काम करत असतो. कुठ काम कुठलंही असू द्या, एखाद्या कोणी I T कंपनीत असेल, आज आजकाल तुम्हाला माहिती आहे आपण जरी I T कंपनीत कामाला असू तरी अगदी बारा बारा चौदा चौदा पंधरा तास आपल्याला कम्प्युटरसमोर डोळे जे आहे ते अगदी फाडून बसावे लागतात, काम करावं लागतं, त्याच्याने बॅक पेनचे त्रास होतात. प्रत्येकाचं कष्ट वेगवेगळं असतं, प्रत्येकाची कामाची पद्धत वेगवेगळी असते, पण कष्ट प्रत्येकाला करावे लागतात. पण मग जेव्हा एवढे कष्ट करून कधी आपल्याला काही मिळत नाही ना हातामध्ये, मग त्यावेळेस आपण खूप नाराज होऊन जातो.
तर म्हणून आणि नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येकजण त्याच्या कष्टामुळे, त्याच्या कर्मांमुळे आज तो तिथे असतो. तर त्यामुळे आपल्याला त्याच्याकडे बघून आपल्याला जळण्याची काहीही गरज नाही आहे. जेव्हा आपण समोरच्यावर जळतो किंवा त्याच्याबद्दल काही वाईट विचार करतो ना, तर कुठे ना कुठे त्याचे वाईट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. आपल्या मनात जर एक वाईट विचार आला तर त्याच्या बदल्यामध्ये कोणाबद्दल जर एक काही वाईट विचार आला तर त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला वाईट परिणाम हे भोगावेच लागतात. म्हणून लक्षात ठेवा, कोणी कितीही काही का कसंही असू द्या, गरीब असू द्या की श्रीमंत असू द्या, त्याचे त्याच्या मागे त्याचे कष्ट असतात, त्याची काहीतरी कर्म असतात, त्याच्या नशिबामुळे त्याला हे मिळालेलं असतं. तर त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या घरावर सुद्धा असे काही संकटं येत असतील तर कोणाची काही नजरबाधा झालेली आहे का, करणीबाधा झालेली आहे का, हे सुद्धा त्याच्या मागचं एक कारण असू शकतं. आणि बघा, जेव्हा घरामध्ये वारंवार छोट्या छोट्या गोष्टींवर भांडणं होतात, आलेला पैसा टिकत नाही, काहीतरी सारखं आजारपण चाललेलं असतं, तर अशा वेळेस नक्की समजून घ्या की तुमच्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागलेली आहे. <clears throat> मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, जेव्हा बघा आता अमावस्या येते, पौर्णिमा येते, बऱ्याच जणांना वाटतं की ताई तुम्ही दर अमावस्या पौर्णिमेला ते उपाय सांगता, तेच हेच सांगता, तेच सांगता. पण का मी सांगते, जे ब खूप महिलांनी आपले व्हिडिओ बघून बरेचसे उपाय केलेले आहेत, त्यांनी स्वतः त्यांचे अनुभव कमेंटमध्ये सांगितले आहे की ताई मी हळदीचं लेपन करायला लागली, मला घरामध्ये असे अनुभव आले, असं झालं तसं झालं, मी हे करायला लागली. या गोष्टींमध्ये काहीतरी तथ्य आहे. तर त्यामुळे बघा, दर महिन्याला पंधरा दिवसांनी अमावस्या, पंधरा दिवसांनी पौर्णिमा येत असते, काही सणवार येत असतात, विशेष अमुक एक दिवस येत असतात, चतुर्थी येत असते. आणि अमावस्या पौर्णिमेसारखा तर चांगला दिवस नाही, अमावस्येसारखा तर शुभ दिवस नाही. आपल्या घरातल्या वाईट नक नकारात्मकता, त्याच्यानंतर वा करणी वाईट कोणाची नजर लागलेली असेल त्या गोष्टी आपल्या घरातून काढून टाकण्यासाठी अमावस्यासारखा पवित्र दिवस नसतो. तर तुम्हाला अशा शुभ दिवशी काही गोष्टींची काळजी घ्यायची. म्हणजे बघा, अमावास्येच्या दिवशी परान्न खाऊ नये. त्यानंतर तुम्ही अमावस्या पौर्णिमेला हळदीचं लेपन करत जा, उंबरठ्याचं उंबरठा तुम्ही स्वच्छ करत जा, तिथे उंबरठ्यावर देवी लक्ष्मीचे पावलं असलेच पाहिजे. मुख्य दरवाजावर तुम्हाला हळदी कुंकवाने स्वस्तिक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फरशी पुसायची आहे. फरशी पुसताना तुम्हाला त्याच्यामध्ये बघा मीठ, त्याच्यानंतर लिंबू, हळद या गोष्टी टाकून, गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. गोमूत्राने बघा घरातली नकारात्मकता पुसली जाते, निघून जाते. तर त्यामुळे कोणाची जरी काही वाईट नजरेने आपल्याकडे कोणा कोणाची घर आपल्या घराकडे नजर असेल तर त्याचा आपल्या घरावर काहीही परिणाम होत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्हाला घरामध्ये ना काही गोष्टी शंभर टक्के vastushastra प्रमाणे असणं शक्य नाही आहे, पण जमतील तेवढ्या गोष्टी आणि महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे बघा, किचन ओटा आपल्या कुठल्या दिशेला आहे, त्यानंतर पाण्याचं भांडं आपण कुठे ठेवलेलं आहे, आपल्या घराचं टॉयलेट बाथरूम कुठे आहे, आपण कुठल्या दिशेला तोंड करून झोपतो. मी नेहमी याच्याबद्दल एक स्पेशल व्हिडिओ केलेला आहे की शक्यतो दक्षिणेकडे डोकं करून झोपलं पाहिजे, दक्षिणेकडे पाय करून कधीच झोपू नका. म्हणजे ही दक्षिण दिशा आहे आणि असं इकडे डोकं आणि इकडे पाय असं तुम्हाला झोपायचं नाही आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते. मग यमराज आपले पाय खेचतात आणि त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतात. तर म्हणून दक्षिणेकडे डोकं करून कधी पण झोपलेलं चांगलं असतं. तर या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत या तुम्ही पाळा.
शंभर टक्के पाळणं शक्य नाही, पण दहापैकी कमीत कमी पाच तर गोष्टी आपण पाळू शकतो. यानंतर बऱ्याचशा गोष्टी बघा, घरामध्ये जाळं जळमटं नसायला पाहिजे. आपण दिवाळीला स्वच्छता करतो, पण अमावस्या पौर्णिमा दर पंधरा दिवसांनी हे येतात, तर पंधरा दिवसांनी फक्त तुम्हाला घरामध्ये जर तुम्ही झाडू फक्त फिरवला ना तर तुम्हाला दिवाळीच्या वेळेस आवरणं वगैरे या गोष्टी इतक्या इझिली होऊन जातील की तुम्हाला अजिबात त्यासाठी मग अगदी अंगावर दडपण आले असा बिलकुल होणार नाही. तर या ज्या गोष्टी आहे या गोष्टी केल्यामुळे, नियमितपणे केल्यामुळे आपल्या घरावर कोणाचीही वाकडी नजर जरी काहीही असेल तरी त्याचा परिणाम होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे देवाची सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा अगरबत्ती, तुळशीसमोर दिवा अगरबत्ती या गोष्टी झाल्याच पाहिजे. किती पण तुम्ही घरातले नवरा बायको सकाळी पाचला घरातून बाहेर जाऊ द्या, रात्री दहाला येऊ द्या, काहीही असेल तरी आपल्या घरात देवारा असतो ना, मग त्या देवांना असं विसरून चालणार नाही. नाही तर तुम्ही बघा देव असेच धुळखात पडलेले, मग काय उपयोग? तो देवारा फक्त तुम्ही नावाला ठेवलाय का? तर असं नको व्हायला. आपण आहे ना काही हौशीपोटी काही गोष्टी करतो, अगदी मोठा छान देवारा करतो आपल्या मोठ्या घरामध्ये, पण तो देवारा अगदी म्हणजे ते देवांचं कापड तसं धुळखात पडलेलं असतं, देव देव देवसुद्धा असे फ्रेश वाटत नाही. ह्या ह्या गोष्टी ना ह्या आपल्या हातात असतात आणि ह्या नियमित जसं आपण रोज आंघोळ करतो, रोज जेवण करतो, त्याप्रमाणे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नियमितपणे झाल्याच पाहिजे. याचा खूप चांगला परिणाम तुमच्या आयुष्यावर होईल. आणि मग मी जसं सांगितलं की नकारात्मकता, ज्या कोणाची काही करणी बाधा ज्या असेल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा एवढी निर्माण व्हायला लागते ना, तुम्ही जेव्हा या गोष्टी करता तर वाईट विचारांचा तुमच्या घरावर अजिबात परिणाम होत नाही. या व्यतिरिक्त सुद्धा अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, तर त्या केल्याच गेल्या पाहिजे. अमुक एक सणाच्या दिवशी अमुक एक पूजा मांडणी वगैरे या गोष्टी झाल्याच पाहिजे. <clears throat> यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्या गोष्टीचा आपल्याला त्रास होऊ शकतो की ज्याच्यामुळे आर्थिक अडचणी येतात, पैसा टिकत नाही, तर ते म्हणजे पितृदोष. <clears throat> तुम्ही किती पण देवाची सेवा करा, तुम्ही दोन दोन तास सेवा करताय, सगळं व्यवस्थित करताय आणि तुम्ही पितरांना विसरताय, तर हे चालणार नाही. आज आपण जे काही आहे ते आपल्या पितरांमुळे आहे, आपल्या पूर्वजांमुळे आज आपण इथे आहे. तर त्यामुळे मनोमनी क्षणोक्षणी वाईट गोष्टींमध्ये, सुखामध्ये, दुःखामध्ये कधी पण आपल्याला त्यांचं स्मरण करायचं आहे. जेव्हा पितृपंधरवडा येतो तर तेव्हा तिथीनुसार श्राद्ध घालणं गरजेचं आहे. आपल्याला नाही माहिती, समजा आपल्या आता आपल्या सा आपण मला कमेंट येतात की ताई माझ्या सासू सासऱ्यांनी कधी कधी आहे मला सांगितलेलं नाही किंवा मला तिथी माहीत नाही आहे, प्रथमा द्वितीया काय. तुम्ही ब्राह्मणांकडे जा तेव्हा बघा, नाहीच कळालं तर सर्व पितृ अमावस्या असते तेव्हा तुम्ही पितरांना घास घाला. यानंतर दान, दान केल्यानंतर पित्र खूप प्रसन्न होत असतात. तुम्ही कुठलं पण पाच रुपयाचं अन्नदान करा, कोणाला पाववडा द्या, कोणाला पाणी द्या, कोणाला बिस्किट द्या, कोणाला तुम्ही उन्हाळ्यामध्ये छत्री लागते, पावसाळ्यामध्ये छत्री लागते ते घेऊन द्या. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा. तर अन्न तर आपण देऊ शकतो, वस्त्र म्हणजे त्यांना काहीतरी तुम्ही वापरण्यायोग्य तुमचे जुने कपडे असतील पण फाटके वगैरे देऊ नका, ठीक आहे. वापरण्यायोग्य असतील पण तुम्हाला वापरायचे नाही असे कपडे द्या. चप्पल दान तुम्ही करू शकता. त्यानंतर निवारा, आपण घर तर कोणाला देऊ शक शकत नाही, मग आपण छत्री देऊ शकतो. किंवा गरीब लोकांना घर नसतं तर त्यांना बघा असं ताडपत्रीसारखं जे प्लास्टिकचं मोठं कापड असतं ते आपण देऊ शकतो.
हे बघा, मनापासून दान करायचं असेल ना तर आपल्याला खूप काही सुचू शकतं, फक्त करण्याला महत्त्व आहे. पण उगाचच कोणीतरी सांगितलं ऐकलं म्हणून अगदी द्यायची इच्छा नाही पण दिलं असं बिलकुल करू नका. एक रुपयाचं द्या पण ते मनापासून द्या. दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात, ते भरभरून आशीर्वाद देतात. आणि पित्रांनी पित्रांनी जर आपल्याला आशीर्वाद दिला ना तर मग आपल्या घरावर कसलीही कधीही काही कमी पडत नाही, कुठलेही मोठे दुःख अडचणी येत नाही. माणूस हे दुःख संकट येणार, पण ते दुःख इतके पण त्याची तीव्रता नसावी की आपण सगळंच आपलं घर बुडून जाईल. तर त्यामुळे, कारण दुःख तर छोटे मोठे आलेच पाहिजे, त्याशिवाय सुखाची किंमत कळत नाही. पण ते दुःख एवढे पण मोठे नको की आपलं सगळंच त्यामध्ये अगदी विस्कळीत होऊन जाईल. म्हणून बघा, तुमच्या घरामध्ये जर अशा अडचणी असतील तर नक्कीच आपल्यावर एक तर पितृदोष असू शकतो किंवा कोणाची करणीबाधा असू शकते. तर सांगितलेल्या गोष्टी नक्की करा. पितरांना तुम्ही प्रसन्न करण्यासाठी अमुक एक ज्या गोष्टी असतात, मी बरेचसे तुम्हाला व्हिडिओजमध्ये उपाय शेअर करत असते, जमतील तेवढे करत जा. सगळे करणं शक्य नाही, मला पण माहिती, माझ्याकडून पण सगळे शक्य होत नाही, पण जे महत्त्वाचे काही उपाय आहे ते मी करतेच करते, आवर्जून करते, कारण आपण आपल्या घरासाठी करत असतो, त्यामध्ये आपला स्वार्थ असतो. म्हणून लक्षात घ्या, या अडचणी जर तुमच्या घरामध्ये असतील तर नक्कीच सांगितलेले उपाय करा, तुम्हाला तुमच्या अडचणीमधून शंभर टक्के सुटका मिळेल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.